सर्व उमेदवार, सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीवर प्रेम करणारे जिल्ह्यातून आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, ही लढाई हा महाराष्ट्राचा अस्मितेची लढाई आहे. महाराष्ट्राचं भविष्य हे कुणाच्या हाती द्यायचं आहे हे ठरवण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. महाराष्ट्राचं अस्मित्व, अभिमान, आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांनी 12 बलुतेदार 18 पगडी जातीचे लोकांना घेऊन महान राष्ट्र बनवलं, ते म्हणजे महाराष्ट्र. आणि महाराष्ट्राचं वैभव हे टिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून दोन प्रवाह या महाराष्ट्रामध्ये आहे. एक महाविकास आघाडी, जे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन जातात, आणि दुसरं महायुती, जे जाती जाती धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम करत आहे. साधं सोपं आहे की महाराष्ट्राचं विचार, महाराष्ट्राचं सत्ता हे कुणाच्या हातात द्यायचं आहे? जो शाहू फुले आंबेडकरांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार टिकवण्यासाठी काम करतात, आणि दुसरं तर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचे विचार घालवण्याचं काम करतात, मिटवण्याचं काम करतात. ह्याच्या पाठीशी राहायचं की हे आपण ठरवण्याची वेळ आलेली आहे. ही लढाई फार मोठी आहे. आपल्याला अभिमान आहे की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, ज्या मातीनं आपल्याला दोन टाईमची भाकरी दिलेली आहे, आपलं कर्मभूमी आहे, धर्मभूमी आहे. हे महाराष्ट्राचं वैभव टिकलं पाहिजे ह्यासाठी ही लढाई आहे. महाविकास आघाडी स्थापन करण्याचा उद्देश हेच आहे. तुम्ही सर्व हुशार आहात, तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती 2.5 वर्षामध्ये झालेली आहे, जे फोडाफोडाचं राजकारण आहे, जे इतिहासामध्ये कधीच घडलं नाही. बाळ ठाकरे साहेब यांनी आयुष्यभर कष्ट केलं, शिवसेना स्थापन केलं, शिवसेनेक उभा केलं, त्यांचं पक्ष काढून घेतलं, चिन्ह काढून घेतलं. पवार साहेब राष्ट्रवादी स्थापन केलीत, आयुष्यभर कष्ट केलं, माणसं उभं केलीत, त्यांचं पक्ष काढून घेतलं, चिन्ह काढून घेतलं. हे सर्व सत्तेच्या जोरावर. जे केंद्रात बसलेले सरकार आहे त्यांचा एकच उद्देश आहे, हा महाराष्ट्र कसं खालती आणता येईल आणि गुजरात कसं एक नंबर करता येईल, हेच ही लढाई आहे. आपल्याला वाटतं ना, आपण ज्या भूमीत आपण राहतोय आपले भूमीमध्ये आपले मुलं शिकलं पाहिजे, उद्योगधंदा राहिलं पाहिजे आणि ही लढाई या महाराष्ट्रासाठीच आहे. या लढाईमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग असणं गरजेचं आहे. आज बघायला गेलं तर हा देश फक्त चारच लोक चालवतात, मोदी, शाह, अंबानी, अदानी. तुम्हाला पाचवं नाव माहीतच नाही आहे. यांनी जसं स्वातंत्र्यपूर्वी ईस्ट इंडिया कंपनी होती, त्याचप्रमाणे ही अंबानी, अदानी, मोदी, शाहची कंपनी आहे. हे चारच लोक देश चालवतात आणि डिवाइड अँड रूल, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम करतायत आणि हे न परवडणारं सगळं विचार जे छत्रपती शिवाजी महाराज, श्री शाहू महाराजांना आपल्याला दिलेला आहे, हे टिकवण्यासाठी ही निवडणूक आहे. आज परिस्थिती जर बघायला गेलं तर फार गंभीर स्वरूपात झालेलं आहे आणि कुणीच असं कुठलाही धर्म आता सुरक्षित वाटत नाही. काय होईल, कधी घडेल, काय होईल ते सांगता येत नाही. असं भीतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. महाविकास आघाडी सत्ता असताना कोरोनाचा काळ होता. 2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये जे काम करता येईल तेवढं करण्याची भूमिका आपले लाडके मुख्यमंत्री ठाकरे साहेबांनी केली. एक कुटुंबासारखं या महाराष्ट्राला जपण्याचं काम केलं.
पण 2.5 वर्षानंतर जे राजकारण झालं ते लोकांना न आवडणार आहे. लोकांना निष्ठा हे फार महत्त्वाचं आहे, निष्ठावंत फार महत्त्वाचे आहेत. जे गेले ते गद्दार आहेत आणि ते गद्दारांना घालवण्याची वेळ हे आपल्याला 20 तारखेला आपण दाखवायचं आहे. आज बघायला गेलं तर जे उमेदवार आपल्या समोर आहेत ते शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन जाणारे उमेदवार आहेत आणि आपला जिल्हा शाहू महाराजांच्या विचारावर चाललेला जिल्हा आहे. समतेचे विचार हा महाराष्ट्रभर नेण्याचं काम त्यांनी केले, मागासवर्गीयांना आरक्षण देण्याचं काम केले आणि तेच टिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे की सर्व धर्म समभाव हे आपल्या जिल्ह्यामध्ये अबाधित आहे हे दाखवण्याची वेळ आपल्याला आहे. त्यामुळं 20 तारखेला महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार जे आपल्या जिल्ह्यामध्ये उभे आहेत त्यांच्या पाठीशी राहून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या आणि परत तुमच्या सेवा करण्याची संधी द्या, एवढंच या निमित्तानं आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.